ते सगळे प्रमाद काय होतात, नियमसार समजला तर निघून जातात. आणि प्र पंचास्तिकायने आपल्या जीवनातली भ्रांती संपते. पंचास्तिकाला काय म्हटलं आहे, द्रव्यानुयोगाची प्रवेशिका. आणि ती प्रवेशिका सोपी नाही आहे. प्रवेशिका प्रवेशिका खरं तर सोपी असते, पण ही द्रव्यानुयोगाची प्रवेशिका आहे म्हणजे संपूर्ण त्यांनी द्रव्यानुयोगात जे आपल्याला अवघड वाटणारे विषय आहेत ते सगळे त्यात घेतलेत. आणि त्यातनं आपल्याला काय करायचं आहे, आनंदाची प्राप्ती करायची आहे. आणि असं आपण आपल्या आनंदाला प्राप्त झालो तर आपल्याला शांती आहे, आणि आनंदाला प्राप्त झालो नाही तर आपल्या जीवनात शांती नाही. म्हणून आपल्याला धर्म केला तरच आपल्याला शांती आहे, धर्म केला नाही तर शांती मिळत नाही. आता एका मुलीला दोन तीनदा काहीतरी असं झालं ऑपरेशन वगैरे, आणि तिसऱ्यांदा ती डॉक्टरांकडे गेल्यावर ते म्हणले आज काही ठोके लागत नाहीत, काढून टाका. मग काढून टाका म्हटल्यावर तिला आता घरी एकटी आहे म्हटल्यावर तिनं आईला बोलवण्यात वगैरे एक दोन दिवस गेले. आणि एक दोन दिवस गेल्यावर आई काय म्हणते, दवाखान्यात जाण्याच्या आधी आपण काय करू, तर आपण मंदिरात जाऊ आणि मंदिरात जाऊन मग आपण दवाखान्यात जाऊ म्हणून सांगितलं. आणि तसं सांगितल्यानंतर काय झालं, ती म्हणाली मी येणार नाही, मला काही धर्मावर श्रद्धा नाही आहे म्हणाली. आणि असं म्हणून तिनं काय केलं तर ती गेलीच नाही दवा मंदिरात. आणि मग मंदिरात गेली नाही म्हटल्यानंतर काय झालं की तिला आई चल म्हणते तरी गेली नाही, आई गेली शेवटी. आणि तिथे एक मुनी बसलेले असतात आणि ते मुनी घडलेली गोष्ट आहे, म्हणजे आता आहे ती मुलगी, तर त्यांनी सांगितलं वह जिंदा आहे, विचारलं नाही काय नाही, फक्त एवढं सांगितलं वह जिंदा आहे. परत एकदा सांगितलं वह जिंदा आहे, परत एकदा सांगितलं वह जिंदा आहे, तीनदा सांगितलं. आणि मग तिनं जसं आहे तसं येऊन काय केलं, मुलीला सांगितलं असं म्हणतात ते. आणि मग गेले डॉक्टरांकडं. मग डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी काय सांगितलं की तुम्ही दोन दिवस हे केलं नाही म्हटल्यावर आता परत एकदा सोनोग्राफी करा आणि मग काढून टाका. मग ते गेले सोनोग्राफी करायला, तर तिथं ते ठोके लागू लागले. आणि मग तेव्हा काय झालं, त्या धर्मावर तिची श्रद्धा झाली की मुनींनी सांगितलेलं खरंच आहे, खोटं नाही. मग आपल्याला सुद्धा कसं आहे की मी ज्ञानमयाशी आपण जाणीव केली तर आपल्याला काय होते की ज्ञानमयाशी जाणीव केली तर आपल्याला थोडं त्यांच्याजवळ सरकू तर ज्ञानमयाशी जाणीव केली तर आपल्याला श्रद्धा होते, ज्ञानमयाशी जाणीव केली नाही तर आपली श्रद्धा होत नाही. श्रद्धा म्हणजे मला धर्म आवडतो, मी पूजा करते, भक्ती करते, ह्याला श्रद्धा म्हणायची नाही. तर हा मी चिदानंद म्हणून डायरेक्ट अनुभूती घेतली, सेन्सेशन स्वतःला जाणलं आणि ही अनुभूती घेतली तर आपल्या जीवनामध्ये धर्म सुरू झाला. आणि ही जर अनुभूती घेतली नाही तर आपल्या जीवनात धर्म सुरू होणार नाही. म्हणून सारखं आपण आतमध्ये स्वतःला जाणायचं आहे. स्वतःला जाणलं तर आपल्या जीवनातनं काय झालं, सगळं दुःख संपलं. स्वतःला जाणलं नाही तर आपण सदैव दुःखी. आपल्याला वाटतं मला सगळं बरोबर चाललं आहे, मी सगळं आनंदीच आहे की मला कुठं दुःख आहे. दुःख आहे की नाही जीवनात?
परीक्षेत कमी मार्क पडले की दुःख होतं, किंवा ते काय टीचर शिकवताना काहीतरी आपल्याला स्व उद्देशून कमी जास्त बोलले तरी दुःख होतं, किंवा घरी आलो तरी घरातल्यांनी आपल्याला नीट ट्रीटमेंट दिली नाही तरीसुद्धा काय होतं, दुःख होतं. किंवा आता स्वाध्याय करा स्वाध्याय करा म्हणून सारखं सांगू लागलेत म्हटल्यानंतर आपल्याला दुःख होतं का? होत नाही, मग चांगलं आहे. नाहीतर मग स्वाध्याय करा म्हणून मलाच का सांगतात, बाकीच्यांना कोणाला सांगत नाहीत म्हणून मला वाईट वाटतंय असं जर म्हटलं तरीसुद्धा काय झालं, चुकला. म्हणून मी ज्ञानमय आहे अशी जाणीव केली, हा स्वाध्याय केला तर आपल्याला शांती आहे. आणि ही जाणीव केली नाही तर आपल्याला खरा धर्म होऊ शकत नाही. म्हणून जाणीव महत्त्वाची आहे. म्हणून जाणीव करण्यासाठी इथं काय सांगितलं तर प्रवचन सारचं एक महत्त्वाचं वाक्य सांगितलं होतं की शुद्धोपयोग एव शरणम, शुद्धोपयोगच शरण आहे. मग शुद्धोपयोग म्हणून शुद्ध बुद्ध एक उपयोग स्वरूपी आत्मा घेतला तर तो विषय झाला. आणि शुद्धोपयोग शरण आहे म्हणून विषयाच्या अपेक्षेने ध्रुव स्वभाव शरण सांगितला. आणि पर्यायामध्ये जे शुद्धोपयोग प्रगट झाला तो शरण आहे म्हणलं तर तो पर्याय कसा आहे, प्रगट करण्यायोग्य शरण आहे.
एकशे एकोणीसची जयसेनाचार्यांची टीका आहे.
एकशे एकोणीस गाथेची जयसेनाचार्यांची टीका आहे.
अथ जीवस्य द्रव्येण नित्यत्वे अपि पर्यायेण विनश्वरत्वं दर्शयति.
काय सांगितलं आता? अथ जीवस्य द्रव्येण नित्यत्वे अपि पर्यायेण विनश्वरस्य दर्शयति.
विनश्वरत्वं दर्शयति.
पर्यायेण अथ द्र अथ जीवस्य द्रव्येण नित्यत्वे अपि पर्यायेण विनश्वरत्वं दर्शयति. नंतर जीवाचं द्रव्यरूपाने काय सांगितलं, नित्य असताना देखील पर्यायाने काय झालं, बदलतो हे दाखवून देतात. म्हणजे परमनन्सी विथ चेंजेस. बाहेरच्या सायन्सचा जो सिद्धांत आहे तोच आपल्या जिनागमाचा मुख्य सिद्धांत आहे. मग कसं घेतलं की परमनन्सी विथ चेंजेस म्हणजे कायम राहून बदलतो. मग जीव आपला द्रव्यरूपाने कसं आहे, कॉन्स्टंट आहे, नित्य आहे, पण अवस्था रूपाने काय होतो, आपण बदलतो. मग ज्या अवस्था आहेत त्या चेंजेबल आहेत. मग आता घरी होतो विचार काय होते, वेगळे होते, इथं आलो विचार वेगळे. म्हणजे अवस्था पर्याय म्हणजे अवस्था, अवस्था रूपाने आपल्यामध्ये बदल चाललेला आहे, पण त्या
द्रव्यत्व गुणाचं कार्य काय घ्यायचं?
कायम राहून बदलणं.
मग सगळ्या गुणांमध्ये तेच सांगितलं. वस्तुत्व गुणामध्ये पण अर्थक्रिया म्हणजे परिणमन सांगितलं. द्रव्यत्व गुणामध्ये
अर्थक्रिया म्हणजे प्रयोजनभूत क्रिया, परिणमन नाही घ्यायचं तिथं नुसतं.
तेच की ज्ञान रूपाने परिणमन असं घेतलं, जाणणे रूपाने.
प्रयोजनभूत क्रिया, इष्टक्रिया, त्या अर्थक्रिया झाली. आणि द्रव्यत्व गुणामध्ये कॉन्स्टंट राहून चेंजेबल आहे त्याला म्हणायचं द्रव्यत्व गुण. मग नित्य असताना सुद्धा पर्याय रूपाने काय होतो, आपण बदलतो. मग जो नित्य आहे त्याला आपण जाणत नाही. आणि मग सारखं काय करतो, काल असं झालं, उद्या असं झालं, म्हणजे सारख्या ज्या अवस्था चेंजेबल आहेत त्या चेंजेबल अवस्थेंनाच जाणत राहतो आणि काय होतं, आपण दुःखी होतो. म्हणून अष्टसहस्रीमध्ये सगळ्या परिच्छेदांमध्ये कसं घेतलं आहे, नित्य अनित्य, एक अनेक, तत अतत वगैरे सगळे म्हणजे असे परस्पर विरोधी धर्म सिद्ध केले. मग ते सिद्ध करत असताना तिथं काय घेतलं की आपल्यामध्ये आपला नित्यानित्य कारण परमात्मा आहे आणि जो नित्यानित्य कारण परमात्मा आहे तो दोन्ही जाणलं तर दोन्ही जाणलं तर तिथं काय झालं, आगम भाषा झाली. आगम भाषा म्हणजे निरीक्षण पद्धती झाली. आणि अध्यात्म भाषा काय करते, अध्यात्म भाषा परीक्षण करायला सांगते. त्यातनं आपल्याला नित्यच उपयोगी आहे, अवस्था गुणभेद वगैरे उपयोगी नाही. मग सगळे परिच्छेद त्यांनी कसे घेतले, तर आगम भाषेने निरीक्षण केलं. निरीक्षण केलं म्हणजे नित्यानित्य, एक अनेक, तत तत सगळं त्या वस्तूमध्ये कसं आहे की दोन्ही परस्पर विरोधी धर्म कसे आहेत हे सिद्ध केलं. आणि त्यात अष्टसहस्रीमध्ये जास्त बौद्धांचं खंडन केलं. का बौद्ध जैनांच्या खूप जवळ आले आणि त्यांनी सगळे सम्यकदर्शन, ध्यान, चारित्र वगैरे सगळे शब्द पण वापरले, परंतु ध्रुव स्वभावाला जाणा सांगत नाही. आणि त्यामुळं त्यांचं ते काय झालं, सगळं चुकीचं झालं. म्हणजेच त्यांनी फक्त क्षणिक आहे, क्षणिक आहे. मग ते विपश्यना केंद्रामध्ये ध्यान करतात, डोक्यापासून पायापर्यंत प्रत्येक सेल उत्पन्न होतो, नष्ट होतो, उत्पन्न होतो, नष्ट होतो, म्हणजे अवस्था बदलतात. फक्त क्षणिक त्याला सांगितलं. पण हे क्षणिक हे काय आहे की निघून जाणारी पर्याय. मग जी क्षणिक निघून जाणारी पर्याय आहे ती कशी आहे, शाश्वत नाही, म्हणजे हे निगेटिव्ह थिंकिंग झालं. आणि मी शाश्वत आहे म्हणून ध्रुव स्वभाव जर आपण जाणला तरच आपण काय होतो, आनंदाला प्राप्त होतो. म्हणून आगम भाषेने दोन्ही धर्म सांगितले, नित्यानित्य. आणि अध्यात्म भाषेने काय सांगितलं, नित्यच अनुभूतीचा विषय आहे, पर्याय परद्रव्य नाही. म्हणून
द्रव्यत्व गुणाला असं म्हणलं तर की परिणमन करताना सुद्धा कायम राहतो म्हणलं तर चुकलं का?
कायम राहून बदलतो, कायमला मुख्यता द्यायची ना, म्हणजे जो कायम राहून परिवर्तन करतो तो झाला द्रव्यत्व गुण. आणि नुसतं बदलतो आणि कायम राहतो असं म्हणलं तर हे काय इतकं ठोस आलं.
म्हणजे बदलत असताना सुद्धा द्रव्य नित्य आहे.
नित्य राहून त्याची अवस्था बदलते, हे झालं द्रव्यत्व गुणाचं वर्णन. म्हणून जीव कसा आहे तर द्रव्यरूपाने नित्य आहे आणि प नित्य असताना सुद्धा पर्याय रूपाने काय आहे, विनश्वर आहे, नष्ट होणारा आहे, हे दाखवून देतात. मग आपल्याला रोजच्या व्यवहारात सुद्धा दिसतंय की नाही की सुंदर काय केलं होतं, ते सिरॅमिक तयार केलं होतं. आम्ही काय त्या जंक्शनला असताना एकांच्या घरी पाच हजार खर्च करून त्यांनी केलं होतं. आणि नंतर त्या घरात सारखं श्रावकांची वर्दळ सुरू झाली. मग सुरू झाली, एकाचा कोणाचा तर धक्का लागला आणि ते फुटलं. फुटलं तर ती घरमालकीण लगेच ध्यानालाच बसली.
का ध्यानाला बसली? तर ते का केलं म्हणून त्यांच्याशी भांडत बसायचं, पैसे भरून द्या माझे असं काय म्हणायचं, हे तिला पटलं नाही. ती ज्ञानी असते, त्यामुळे ती ध्यानाला बसली. आणि ध्यानाला बसून काय केलं तिनं की हे असं घडणार होतं, त्याची योग्यता होती जाणलं, त्या फोडणाऱ्याला पण काही म्हटलं नाही आणि आपलं गेलं म्हणून दुःख पण <coughs> केलं नाही. मग आपण असतो तर आपल्याला वाईट वाटलं असतं ना, एवढं आम्ही पाठ कंबर एक करून त्रास करून घेऊन आम्ही केलंय, मग आपलं हे काय केलं ह्यांनी फोडलं म्हणून त्यांच्याशी भांडत बसलो असतो. मग भांडल्याने काय होत असतं का? काहीच नाही. म्हणून आपण आपल्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं आणि त्याची त्या सिरॅमिकची त्यावेळेस उस समय की योग्यता काय होती, फुटण्याची होती. अखंडतेचा व्यय झाला, फुटण्याचा उत्पाद झाला आणि दोन्ही अवस्थेमध्ये परमाणू कसे आहेत, कॉन्स्टंट आहेत, शाश्वत आहे. मग तसं माझ्या पण परिणामांमध्ये काय आहे की माझे खोटे परिणाम निघून गेले, आत्मानुभूती घेतली, सम्यक ज्ञान झालं आणि ह्या दोन्हींमध्ये माझा ज्ञानदर्शन स्वभावी जीव कसा आहे, कॉन्स्टंट आहे, शाश्वत आहे आणि त्याला जाणलं तर आपल्याला शांती आहे. आणि हे जर आपण जाणलं नाही तर आपल्याला शांती मिळत नाही.
जायते न एव न नश्यति द्रव्यार्थिक नयेन.
जायते नैव, फक्त उत्पाद होतो असं नाहीच. अन्न नश्यती म्हणजे वे देखील वे होत नाही. कुठलं तर द्रव्यार्थिक नयाने.
म्हणजे सर्वथा उत्पाद होत नाही, सर्वथा व्यय होत नाही.
हां, तर सर्वथा उत्पाद व्यय होत नाही द्रव्यार्थिक नयाने. तर तर द्रव्यार्थिक नयाने शाश्वत राहतो म्हणून केवळ उत्पाद केवळ व्यय मानायचा नाही.
क्व. क्व.
कोठे?
क्षणभंगसमुद्भवे जने कः अपि.
तर क्षणभंग समुद्भवे म्हणजे क्षणाने भंग म्हणजे काय होतं की नाश होतो आणि समुद्भव म्हणजे उत्पाद होतो. तर क्षणिकतेचा उत्पाद व्यय होत असताना ह्या लोकामध्ये कोणी देखील सर्वथा नष्ट होत नाही, सर्वथा उत्पन्न होत नाही.
क्षणं क्षणं प्रति भङ्गसमुद्भवः यत्र सम्भवति क्षणभङ्गसमुद्भवः तस्मिन् क्षणभङ्गसमुद्भवे विनश्वरे पर्यायार्थिकनयेन जने लोके जगति कश्चिदपि. तस्मात् न एव जायते न च उत्पद्यते इति हेतुं वदति.
मग काय घेतलं आता की क्षणं क्षणं प्रति प्रत्येक क्षणामध्ये काय होतो, भंग म्हणजे व्यय होतो, उत्पाद म्हणजे नष्ट होतो.
व्यय.
जे भंग म्हणजे व्यय होतो आणि समुद्भव म्हणजे उत्पाद होतो.
समुद्भव म्हणजे उत्पाद.
कोठे होतो तर क्षणभंग समुद्भव म्हणजे क्षणाने काय होतो, प्रत्येक क्षणाला भंग म्हणजे व्यय होतो आणि समुद्भव म्हणजे उत्पाद होतो. आणि अशा रीतीने काय घेतलं, तस्मिन त्या क्षणभंग समुद्भवामध्ये विनश्वर म्हणजेच विनश्वर असलेल्या प्रार्थिक नयाने जने म्हणजे लोकामध्ये काय होतो, जगती, जगती म्हणजे उत्पन्न होतो, क्वचितपि म्हणजे कोठे देखील, आणि तस्मिन तस्मात् न एव जायते, तस्मात् म्हणजे म्हणून उत्पन्न होत नाही केवळ अन्नच,
तस्मात् सर्वथा असं म्हणायचं का?
हम्म म्हणजे सर्वथा उत्पन्न होत नाही. पण पुढं काय काय घेतलं, न न च उत्पद्यते इति हेतुः भवति,
न च उत्पद्यते हेतुं वदति.
आणि उत्पन्न होत नाही असं हेतू सांगतात.
नाही कळलं काय सांगायचं.
म्हणजे केवळ उत्पन्न होतो किंवा केवळ व्यय होतो असं नाही, तर क्षणिक जी पर्याय आहे ती ध्रुवाला ठेवून कायम ठेवून उत्पन्न होते आणि नष्ट होते.
क्षणाक्षणाला भंग आणि उत्पाद जेथे संभवतो. पुढं काय घेतलं ते? क्षणभंग समुद्भव तस्मिन क्षणभंग.
तो समास करून दाखवलाय फक्त.
बर.
द्रव्यार्थिक नयन ही द्रव्यार्थिक नयन यह ही
भवस्स
भवस्य एव विलयः यतः कारणात्. मग द्रव्यार्थिक नयाने जोच उत्पाद होतो,
भवः आहे ते. द्रव्यार्थिक नयन यः एव भवः सः एव विलयः यतः कारणात्.
हम्म तर द्रव्यार्थिक नयाने काय सांगितलं, जोच उत्पाद आहे तोच
उत्पाद.
तोच विलय.
व्यय आहे, यतः कारणात ज्या कारणामुळे. म्हणजे उत्पाद व्यय काय आहे की ज जी वस्तू आत्ता उत्पन्न झाली तीच वस्तू काय होते, नष्ट होते. म्हणजे उत्पादाचाच काय होतो, नाश होतो. मग आता आपण विचार केला मी ज्ञानमय आहे आणि पुढच्या क्षणामध्ये परत विचार काय केला, मी आनंदमय आहे. मग ज्ञानमय आहे त्या विचारांचा काय झाला, व्यय झाला. व्यय म्हणजे डिफॉर्मेशन आणि उत्पाद म्हणजे फॉर्मेशन. आणि नवीन आनंद आहे असं म्हटलं त्याचा काय झाला, उत्पाद झाला. मग अशा रीतीने उत्पाद व्यय होत असताना आपला ज्ञानदर्शन स्वभावी जीव कसा आहे, कायम आहे.
हा.
मग जो कायम राहून उत्पाद व्यय करतो त्याचा आपल्याला जीवनात काय होतो, उपयोग होतो. म्हणून इथं आपल्याला धर्म समजला आणि आपण अशा रीतीने आपल्या कायम स्वरूपाला जाणलं तर उपयोगी आहे. आणि फक्त आपण पर्याय अशी झाली तशी झाली पर्यायामध्येच अडकलो तर काही उपयोग नाही.
एका एकाच कार्याला उत्पाद आणि व्ययाच्या दृष्टिकोनातून पाहायचंय का?
म्हणून आपल्याला
का कार्य वेगळं घ्यायचंय? एकाच कार्याला
एका कार्याला पण म्हणू शकतो की आत्ता जी पर्याय उत्पन्न झाली तीच पुढच्या क्षणात व्यय झाली, म्हणून तोच उत्पन्न.
त्याच एकाच एकाच कार्याला, एकाच समयातल्या कार्याला उत्पाद आणि व्ययाने पाहणं दृष्टिकोन असा आहे का?
आता एकाच कार्याला म्हणजे तिथं कसं घ्यायचं आहे की माझ्या आठ नंबरच्या अवस्थेचा उत्पाद झाला आणि त्यावेळेस सात नंबरच्या अवस्थेचा व्यय झाला. मग त्या आठ नंबरमध्ये पुढच्या पर्यायाच्या अपेक्षेने उत्पाद लावला आणि मागच्या पर्यायाच्या अपेक्षेने व्यय लावला, आणि त्यामध्ये ज्ञानादी अनंत गुणांचा पिंड कसा आहे, कायम आहे. म्हणून जशी दृष्टी ठेवू तसं.
आणि मग आता पहिली पर्याय निघून गेली, दुसरी पर्याय उत्पन्न झाली, पण त्यात अनंत गुणांचा पिंड कसा आहे? शाश्वत आहे. जो शाश्वत आहे त्याला जाणलं तर आपल्याला शांती आहे. आणि क्षणिक अवस्थेनाच आपण जाणू लागलो तर आपल्याला काय आहे? अशांती आहे. म्हणून आपल्याला हे तत्वचिंतन आपल्याला कशासाठी उपयोगी आहे? तर मी शाश्वत आहे, शाश्वत आहे असं आपण स्वतःला जाणलं तरच आपल्याला शांती आहे. आणि आपण फक्त क्षणिक आहे, मी मनुष्य आहे, स्त्री आहे, असं आहे, तसं आहे, शिकतो, जॉब करतो, सगळे असे आपण बाहेरचेच फक्त विचार केले तर ते अवस्थेचे विचार आपल्याला उपयोगी नाही. म्हणून मी माझा शाश्वत आहे हा आपण विचार केला, आत आपल्या आनंदाला प्राप्त झालो तर आपल्याला हा धर्म समजून काय झाला? उपयोग झाला. आणि स्वतःला जाणलं नाही तर आपण आनंदी जगू शकत नाही. बघा, एक मुसलमान मुलगी, घडलेली गोष्ट आहे मुंबईमध्ये, की ती एका स्टेशनरी दुकानात जायची आणि तिथं नमोकार मंत्र ऐकून ऐकून तिचा काय झाला? पाठ झाला. आणि ती खूप सुंदर असते दिसायला, म्हणून तिला पळवलं गेलं. आणि तिला पळवलं गेल्यानंतर आता पुढं काय झालं की पळवल्यानंतर तिला हं?
वेश्येला विकलं. वेश्येला विकलं.
काय तिचा उपयोग होईना म्हटल्यावर वेश्येला विकून टाकलं. आणि ती वेश्या पण बघते की ती शील सोडायला तयार नाही. म्हणजे ती म्हणते की मी परपुरुष मला सगळे पित्यासारखे आहेत, भावासारखे आहेत, मी माझं शील सोडणार नाही. आणि शेवटी तिनं त्या वेश्याने एक प्रयोग केला, एका पुरुषाला तिच्या खोलीत पाठवलं आणि ती थोडीशी घाबरली, पण लगेच तिनं आत नमोकार मंत्र सुरू केला. आणि नमोकार मंत्र सुरू केला तर तो पुरुष तिच्या जवळ पण जाऊ शकला नाही. आणि तो शेवटी बाहेर येऊन काय म्हणतो, कसली पोरगी मला तुम्ही दिली आहे, मला देऊ नका. मग शेवटी त्या वेश्याला लक्षात आलं की हिथं तिचा उपयोग नाही, म्हणून परत तिला काय दिलं, हाकलून दिलं. मग ती कशावर तरली?
नमोकार
नमोकार मंत्र म्हटली, त्यामुळं तिचं काय झालं, आपोआप तरणोपाय झाला. मग आपल्याला सुद्धा किती तर संकटं असतात, पण आपण त्या संकटात काय करत राहतो, कसं सुटायचं, काय सुटायचं, फक्त आकुलता व्याकुलता करतो. पण मी जाणणारा आहे, न्यायक आहे, स्वतःला आपण जाणलं तर आपण ह्या सगळ्या दुःखातनं काय होतो, सुटू शकतो. आणि स्वतःला जाणलं नाही तर आपलं सगळं काय चाललंय, चोवीस तास दुःखच चाललंय. म्हणून आत्ता काय सांगितलं, समयसारने आमच्या जीवनात दृष्टीचा विषय कळाल्यावर शांती येते, प्रवचनसार हरित क्रांती होते, आणि पंचास्ती काय भ्रांती नष्ट होते, द्रव्यानुयोगाची ती
क्रांती भ्रांती
द्रव्याचा प्रवेश प्रवेश.
काय आहे, प्रवेशिका आहे. आणि परत नियमसारने आमच्या जीवनातला प्रमाद संपतो.
नियम.
मग कसा प्रमाद संपतो? आपल्याला सारखं काय वाटत असतं, बाहेरचं खावं, काहीतरी खावं किंवा अभक्ष्य. आता ते काय पार्ले बिस्किट वगैरे सगळे आपण खातो, तर त्यामध्ये काय झालं, काय निघालं, गाईची व्हे पावडर कुरकुरीत होण्यासाठी घालतात. मग ते काय आहे, भक्ष्य आहे की अभक्ष्य आहे? नॉनव्हेज झालं ना. म्हणून आपण लहान मुलांना पण आणून आणतो का तसले घरी पुढे?
जास्त मान हलत नाही. ते हट्ट करायला लागले, रडायला लागले तर आणून देतो ना. आपल्याला पण नाही आणि त्यांना पण नाही. म्हणजे त्या तसला अभक्ष्य खाणं. मग शेवटी त्यांच्यावर केस केली की तुम्ही शाकाहारी लोकांवर खेळ करताय, म्हणजे शाकाहारी लोकांना हे अभक्ष्य खाऊ घालताय आणि मग सगळं काय झालं, ते चुकीचं झालं. म्हणून बाहेरची कुठलीही वस्तू आणली तर त्याच्यामध्ये काय आहे आपण शोधतो का? आणि त्या बाहेरच्या वस्तूंमध्ये काय होत असतं, तर बाहेरच्या वस्तूंमध्ये सगळं काय आहे, पुष्कळ अभक्ष्यच असतं, नॉनव्हेजच असतं, म्हणजे ते आपल्याला खाण्यायोग्य पण नाही आहे. म्हणून आपण आपल्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं तर हे बाहेरचं खाणं काय झालं, सहज सुटलं. म्हणजे आपल्या जीवनातला प्रमाद काय झाला, सहज सुटला. आणि जर आम्ही ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं नाही तर प्रत्येक क्षणी काय करत राहतो, जिभेच्या टोकांना फक्त सेन्सेशन बड्स आहे. घास घशात गेला तरी नाही, थाळीत आहे तोपर्यंत पण नाही. आणि त्या क्षणासाठी आपण भक्ष्य अभक्ष्य, योग्य अयोग्य काही न विचार करता काय करत राहतो, काही पण खात राहतो. किंवा आपल्याला इडली करायची असली तर कधी करायची, काल भिजवायचं आणि आज करायचं. हं? आता हल्ली बंद झालं, पण महाराजजी आपल्या इथं उपदेश त्यांचा मिळायच्या आधी काय होतं, सगळं तसंच करायचं की म्हणजे दोन दिवसाचं खायचं आणि त्यामध्ये कितीतरी जीवाची काय होते, उत्पत्ती होते. कालचं आज म्हटल्यावर खूप उत्पत्ती. किंवा आता काय करायचं, कालच्या रोटल्यांचा चिवडा करून आज खायचा,
हम्म.
कारण आपल्याला द्यावं वाटत नाही ना असं मोलकरीण वगैरेंना. उलट आत्ता आपलं जेवण संपलं एक दोन वाजता दुपारी, राहिलेलं सगळं तिला दिलं तर तिला पण शुद्ध आणि आपल्याला पण शुद्ध. पण आपली किती कंजूशी असते की ते दोन दोन दिवस आपण काय करत राहतो, वापरत राहतो. आणि शेवटी आता वास येऊ लागल्यावर म्हणतो घे. ती पण हुशार असते, ती म्हणते असलं मी खात नसते, म्हणजे ती आपल्यापेक्षा पुढची असते. म्हणून आपल्याला ज्ञान झाल्यावर काय लक्षात येतं की मला भक्ष्यच खायचं आहे, अभक्ष्य नाही. आणि आपल्याला मर्यादा तर माहीत असतात का, भाजी भात रोटली ह्या सगळ्यांची मर्यादा सहा तासाची. आणि आपण किती सकाळी समजा आठ वाजता कणिक तिंबली तर किती वाजेपर्यंत चालणार, दोन वाजेपर्यंत. आणि आपण काय करत राहतो, कधी कुठं गेलो बाहेर उशीर झाला तर तीन वाजेपर्यंत पण खातो. म्हणजे कसं चाललंय आपलं, सगळा प्रमाद चाललाय. प्रमाद प्रकर्षाने मत्त होणं, म्हणून प्रमादाचे भेद काय सांगितले, ऐंशी गोमटसारमध्ये, पाच इंद्रिय, चार विकता, चार कषायन, निद्रा आणि स्नेह.
नाही.
मग असे आपल्या जीवनामध्ये ऐंशी प्रमाद चाललेत. पाच चौक वीस, वीस चौक ऐंशी, ऐंशी एक निद्रा आणि एक स्नेहाला गुणलं, ऐंशी एके ऐंशी, ऐंशी एके ऐंशी, ऐंशी प्रमाण.
एके ऐंशी, ऐंशी एके ऐंशी.
मग आता आपल्याला आज काय झालं, काय केलं होतं सकाळी नाश्त्याला,
अजून नष्ट व्हायचं, अजून नष्ट व्हायचं आहे आम्हाला.
काहीच केलं नाही. बरं, काय समजा एक उदाहरण घ्या, भजी चांगली झाली हा विचार आला तर तिथं सुद्धा कशाच्या अधीन झालो? रसनेंद्रिय वशंगत, रसनेंद्रियाच्या अधीन झालो.
हम्म.
त्याच्यानंतर भोजन कथा आलापी, भोजन कथा सांगणारा झाला.
भोजन कथा.
त्याच्यानंतर चांगलं झालं म्हटल्यावर लोभ कशाही, आणि स्वभावात झोपला म्हणून निद्रा, आणि पराशी अटॅचमेंट आहे म्हणून स्नेह.
हम्म. निद्रा. स्नेह.
मग अशा पद्धतीने एका विचारास पाच पद्धतीने आपण काय होतो? चुकतो. म्हणून आपण आपल्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं तर मला काय आहे, हे सगळे खोटे विचार होणार नाही. आणि ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं नाही तर आम्ही सगळे खोटे विचार करून काय करत राहतो की संसार वाढवत राहतो. आणि बघा आता तर सगळं काय बाहेर शिकायला राहतो, मग काय तर प्रेमविवाह होतो, आणि प्रेमविवाह कधी टिकत नसतो. मग फलटणला एकांचं असं झालं आणि मग काय झालं की तिनं मैत्रिणीला फोन केला आणि त्या नवऱ्याला काहीतरी संशय आला म्हणून लगेच त्यांनी फोन केला. आणि त्यावेळेस ती गेली कुठंतरी आणि त्या नवऱ्याने तिचा फोन घेतला. आणि मग त्याला काय झालं की हे हिनं कुणाला तरी केलाय फोन असं म्हणून तिच्यावर आरोप केला. आणि आरोप करून परत काय केलं की आता इतकं दोघांमध्ये क्लेश क्लेश चाललेत. आधी झाला प्रेमविवाह आणि परत आता इतके क्लेश चाललेत की तो म्हणतोय की हिचं मला नरडच दाबा वाटतं आणि ही आई आहे तोपर्यंत हिला मी घरात ठेवणार आहे. म्हणजे काय झालं, म्हणजे सगळं किती काय करतो माणूस हे पण विचार करत नाही. आणि मग इतकं सगळं क्लेश क्लेश चाललेत की त्यामध्ये दोघांचंही जीवन काय आहे, दुःखालाच प्राप्त झालं. म्हणून मी माझा भगवान आत्मा आहे, मला परद्रव्याच्या परकणाची गरजच नाही. आणि असं आपण आपल्या ज्ञानदर्शन स्वरूप भगवान आत्म्याला जाणलं तर हे बाहेरचे सगळे खोटे विचार साम थांबले. म्हणून मी जाणणार आहे जाणणार आहे अशी आपण जाणीव केली तर आपल्याला शांती आहे. सोलापूरला पण एक घटना घडली की ते काय असतं, मुसलमानांचे काय ग्रंथ असतात ते शिकायचेत मला म्हणून ती मशिदीमध्ये जायला लागली. आणि वास्तविक पाहता काहीतरी वेगळंच तिचं पण असतं. आणि शेवटी त्याबरोबर त्या मुलाबरोबर गेली निघून. आणि निघून गेली तर ती काय म्हणते, आता भावाला फक्त बोलते आणि आईवडिलांशी कुणाशी संपर्क ठेवत नाही. आणि ती काय म्हणते, माझं स्थिर झाल्याशिवाय मी तुम्हाला काही सांगणार नाही. म्हणजे काय झालं हे, मला धर्माचा अभ्यास, आता त्या धर्माचा अभ्यास करायचा होता का इथं जैन धर्माचा अभ्यास करायला मिळत होता, म्हणजे त्याच्यापेक्षा श्रेष्ठ कोणता आहे, जिनधर्म. पण काय झालं, डोक्यामध्ये फॅड की मला तो अभ्यास करायचा आहे म्हणून तिनं काय केलं, सगळं चुकीचं केलं. म्हणजेच असं हे सगळं कुठून तरी आपण काय करत राहतो, असे विकृत भाव करत राहतो आणि संसार वाढवतो. म्हणून मला कुणाशीच संपर्क करायचा नाही, मला माझ्या फक्त आत्म्याशी संपर्क करायचा आहे. आणि मी एकटा आलो, एकटा राहणार आणि एकटा जाणार. आणि आत्मा कसा आहे? अमूर्तिक आहे, इनव्हिजिबल आहे. आणि अशा अमूर्तिक आत्म्याला आपण जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि आत्म्याला जाणलं नाही आणि शरीरामध्येच रमलो तर मला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे.